तासगाव तालुका शालेय तायक्वांदो स्पर्धा मांजर्डे येथे उत्साहात पार. तासगाव तालुका शालेय तायक्वांदो स्पर्धा मांजर्डे ता तासगाव येथील वसंतराव पाटील विद्यामंदिर येथे मोठ्या उत्साहात पार पडल्या. तालुक्यातील विविध शाळांमधील अनेक खेळाडूंनी या स्पर्धेत सहभाग घेतला. या स्पर्धेचे नेटके संयोजन मांजर्डे येथील प्रख्यात तायक्वांदो प्रशिक्षक महावीर मोहिते यांनी केले. स्पर्धेचे उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले. वसंतराव पाटील विद्यामंदिराचे प्राचार्य श्री चंद्रकांत होरे सर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना तालुक्यातील खेळाडू राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर नावलौकिक मिळवतील अशी भावना व्यक्त केली. यावेळी शिक्षण तासगाव पंचायत समितीच्या माजी सभापती कमलताई पाटील, तासगावचे केंद्रप्रमुख तानाजी चव्हाण, मांजर्डे गावच्या सरपंच संध्याराणी मंडले, युवा नेते सचिन दादा पाटील, युवा नेते उमेश मोहिते आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच तालुका तायक्वांदो संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष तानाजी जाधव, सागर भोसले, शिवराज पाटील, चंद्रकांत पाटील, अमोल कदम, अभिनंदन पाटील, प्रिया भोसले, सुप्रिया भिसे तसेच जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाचे अनिल खराडे यांची उपस्थिती विशेष उल्लेखनीय ठरली. या स्पर्धेत मुला मुलींसाठी विविध गटांमध्ये सामने घेण्यात आले. प्रत्येक खेळाडूंनी जोशपूर्ण खेळ करत आपले कौशल्य दाखवले. काही सामने अत्यंत रोमांचक ठरले. विजेत्या खेळाडूंना प्रमाणपत्रे व पारितोषिके देऊन गौरविण्यात आले. समारोपप्रसंगी आयोजक मंडळाच्या वतीने विजेत्यांचे अभिनंदन करण्यात आले. पुढील जिल्हा पातळीवरील स्पर्धेसाठी निवड झालेल्या खेळाडूंना शुभेच्छा देण्यात आल्या. या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनाबद्दल शाळेचे प्रवीण सूर्यवंशी, पवन माने, श्री एम बी मोहिते, राहुल पवार मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, पंच व सहाय्यक मंडळ तसेच पालकांचे विशेष कौतुक करण्यात आले. तासगाव तहसील संवाददाता अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.